नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दिवसभर पावसाची उघडीप, महापुरानं भयभीत झालेल्या कोल्हापूरकरांना मोठा दिलासा. पंचगंगेची पाणी पातळी आली 45 फूट 8 इंचांवर. जिल्ह्यातील 81 बंधारे पाण्याखाली, तर 9 राज्यमार्ग आणि 44 जिल्हा मार्ग वाहतुकीसाठी बंद. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत दिवसभरात 1 फुटानं घट. पुराचं पाणी हळूहळू ओसरत असल्यानं शहरातील अनेक रस्ते होत आहेत खुले. शिरोळ तालुक्यात पंचगंगा आणि कृष्णा नदीच्या पुरानं केलं विराट रूप धारण. कुरुंदवाड शहराला महापुराचा वेढा, 800 पूरग्रस्त कुटुंबांचं स्थलांतरण. महापुराला कारणीभूत ठरणाऱ्या Kolhapur शहर आणि ग्रामीण भागातील बांधकामांचा प्राधिकरण आणि महापालिका महिन्याभरात करणार सर्वे. आणि पूरपरिस्थितीतही 24 तास राबणाऱ्या आणि जीव धोक्यात घालून काम करणाऱ्या महावितरणच्या कर्मचाऱ्यांबद्दल B News चं विशेष वृत्त, महापुरातील महायोद्धे या वृत्तमालिकेत.